नमस्कार, आजच्या सत्य क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. परंतु सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा दिवस होता. त्या दिवशी लोणी काळभोर पोलीस स्टेशन, पुणे शहर या पोलीस स्टेशनला एक फोन आला. समोरील व्यक्ती म्हणाला, रायवाडी रोड, वडाई वस्ती या ठिकाणी एक इसम जखमी व बेशुद्ध अवस्थेत पडला आहे. नक्की काय प्रकार आहे? या प्रकाराची माहिती घेण्यासाठी लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी बारकाईने पाहणी केली तेव्हा तिथे काशीनाथ वय पंचेचाळीस हा राहत्या घराबाहेर पलंगावर रक्ताच्या थारोळ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडला होता. प्रथमतः ॲम्ब्युलन्सद्वारे जखमी राजेंद्र काळभोर याला उपचारासाठी तेथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेण्यात आले आणि बाकी टी बी स्टाफचे अधिकारी नक्की काय प्रकार असावा, हा घातपात आहे की चोरीच्या उद्देशाने केलेली मारहाण, तसंच इतर काही गोपनीय माहिती मिळते का यासाठी चौकशी करू लागले. लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अधिकाऱ्यांनी तोही सम उपचारापूर्वी मयत झाल्याचे घोषित केले. त्यावरून लोणी काळभोर पोलिसांना निश्चित झाले की रवींद्र काळभोर याचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणावरून खून केला असावा. तसंच माहितीचे कारण काय असावे यासाठी पोस्टमॉर्टमसाठी सदरचा रवींद्र काळभोर याचा मृतदेह वनवाडी पुणे येथे पाठवला. पोलिसांनी त्याच्या घरामध्ये चौकशी करायला सुरुवात केली. जेव्हा खून झाला होता त्यावेळी मृत रवींद्रच्या घरामध्ये आणखीन लोक असतात व काल रात्री शेवटचे त्यांना कोणी पाहिले असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. संपूर्ण लोणी काळभोर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी या परिसरात माहिती घेत होते. काही अधिकारी हे साध्या वेशामध्ये जाऊन हा प्रकार कोणी केला असावा, कोणावर संशय आहे याची माहिती घेत होते. पोलिसांचा सर्व संशय आता बायकोवरच गेला होता. पोलिसांनी तिला ताब्यात घेतले, परंतु ती काही बोलत नव्हती. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी तिला पोलिसी खाक्या दाखवताच ती पोपटासारखी बोलू लागली. तपासामध्ये तिने एक भयंकर माहिती पोलिसांना दिली. ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनेच आपल्या नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Marathi चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. लोणी काळभोर पोलीस स्टेशन हद्दीमधील रायवाडी रोड, वडाळे वस्ती या भागात रवींद्र काशीनाथ काळभोर वय पंचेचाळीस हा त्याच्या परिवारासह राहत होता. त्याची बायको शोभा वय बेचाळीस तसंच एक अठरा वर्षाची मुलगी, अठरा वर्षाचा मुलगा असा हा परिवार होता. हा शेतकरी परिवार होता. खाऊन पिऊन सुखी असा हा परिवार होता. रवींद्र शेती करायचा, भाजीपाला पिकवायचा, ती भाजी बाजारात नेऊन विकायचा. त्यातून मिळणाऱ्या पैशातून या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. खेडेगावामध्ये एकमेकांच्या शेतामध्ये महिला कामासाठी येत जात असतात.
त्या कामाला वारंगुळा असं म्हणतात. शिवबाई याच परिसरात राहणाऱ्या महिलेशी असाच वारंगुळा करायची. कधी कधी दोन्ही महिला बाजारात भाजीपाला विक्रीसाठी घेऊन नजीकच्या भागात जात असायच्या. दोघे महिलांमुळे दोन्ही कुटुंबामधील मंडळी एकत्र येत जात असायची. रवींद्र काळभोर आणि गोरख काळभोर यांच्या घरामध्ये गरिबाचे संबंध निर्माण झाले होते. जवळीक वाढल्यामुळे एकमेकांवरील विश्वासही वाढला होता. बहुतेकदा शोभा आणि गोरखची बायको अशा दोघीजणी मिळून बाजारात भाजी विकायसाठी जायच्या, तर कधीकधी गोरखच्या बायकोऐवजी गोरखच बाजारात जायचा. तेव्हा शोभा त्याच्यासोबत जाऊ लागली. यामध्ये कोणाला काही गैर वाटण्यासारखे नव्हते, पण ते दोघे मात्र वाहवत गेले. सतत ते दोघे एकत्र ये जा करू लागल्याने त्यांच्यातील जवळीक वाढत गेली. वास्तविक दोघांवरही त्यांच्या घरच्यांचा व जोडीदारांचा विश्वास होता, पण त्या दोघांनी मात्र त्या विश्वासाला तडा दिला. दोघेही एकत्र असल्याने त्यांच्या सूरजूळ त्यांच्या बोलण्याने व स्पर्शाने ती सुखावली आणि तिचा पाय घसरला. तो संधी साधण्यासाठी टपून बसला होता. त्याने तिला जाळ्यात ओढले आणि तिच्या शरीराचा भोग घेतला. दोघांमध्ये संबंध सुरू झाले. ते बाहेर गेले की संबंध ठेवायचे. जोपर्यंत शेजाऱ्यांचे नाते होते तोपर्यंत वागणे आता बदलले होते, कारण दोघे आता प्रेमी प्रेमिका बनले होते. जणू ते नवरा बायकोसारखेच वागत होते. त्यामुळे दोघांच्याही वागण्यात बदल झाला होता. हा बदल हळूहळू लोकांच्या लक्षात येऊ लागला. साधारण आठ नऊ वर्षापासून त्या दोघांमध्ये संबंध होते. ही गोष्ट शोभाचा नवरा रवींद्रला कळाली. तसा तो चिडला. आधीच तो दारू पिऊन आला की शोभाला शिव्या देत असायचा. त्यातच आता शोभाचे परपुरुषाशी संबंध आहेत हे कळल्यानंतर त्याला जास्तच राग चढला. तो आता तिला जास्तच त्रास देऊ लागला. दुसरीकडे आधी संसार व मुले यांच्याकडे बघून त्रास सोसणाऱ्या शोभाला आता तो त्रास सहन होईना, कारण तिला बाहेर जाऊन मनसोक्त शरीर सुख देणारा गोरख भेटला. त्यामुळे नवरा नसेल तर गोरखबरोबर मजेत राहता येईल असं तिला वाटू लागलं. त्यामुळे ती गोरखला एकांतात भेटली की म्हणायची, तू रवींद्रचा काहीतरी बंदोबस्त कर, कारण रवींद्र हा आपल्या दोघांच्या संसारात फार मोठा अडसर झाला आहे. तिचे बोलणे गोरखलाही पटत होते, कारण तो पूर्णपणे तिच्या अधीन झाला होता. तिच्या देहासाठी तो काहीही करायला तयार होता. तिलाही तोच हवा होता. त्यामुळे दोघे आता रवींद्रचा काटा काढण्यासाठी प्लॅन करू लागले. ते संधी शोधत शेतात साधारणपणे आठ दिवसापूर्वी शोभाबरोबर रवींद्रने शिवीगाळ करून भांडणे काढली. त्यामुळे शोभा आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आपल्या माहेरी येऊन राहत होती. ती फोनवर सतत गोरखशी संपर्क करत होती. ती माहेरी गेल्याने गोरखही हवालदिल झाला होता, कारण त्याला शरीरसुख मिळत नसल्यामुळे तो तिला परत बोलावत होता. ती म्हणायची, आधी रवींद्रचा अडसर बाजूला कर, मी तुझीच आहे. गोरखही टपून बसला होता. दिनांक एकतीस मार्चच्या दिवशी त्याचा काटा काढायचा असं त्या दोघांनी ठरवले. रवींद्र रात्री दारूच्या नशेत पलंगावर झोपला होता.
तेव्हा दबक्या पावलांनी येऊन गोरखने झोपलेल्या रवींद्रवर खोऱ्याच्या दांड्याने सपासप वार केले. रवींद्रला जाग येण्याआधीच त्याचा जीव गेला. त्याच्या शरीरातून रक्तस्राव झाला. त्याची हालचाल मंदावल्यावर गोरख निघून तिथून निघून गेला. घटनेची माहिती कोणीतरी पोलिसांना दिली आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक लोकांच्या चौकशीमध्ये त्याच्या बायकोचे नाव पुढे आले. पोलिसांनी तिला अटक केली तेव्हा तिने पोलिसांना सगळ्या हत्येची माहिती दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.